खरं तर मला इथं दादा बोलायची गरज नाही. हे गाव एवढं वागदार आहे. मी ज्यावेळेस जिल्हा परिषदला उभारलो, आपण शोधतो, मला एक एकूण मतदान तीनशे पंच्याहत्तर झालं तर मला एकट्याला साडेतीनशे दिले. त्यामुळे या गावावर माझा विश्वास आहे. आत्ताच भंडे सरांनी म्हणल्यासारखं इतर पक्षापेक्षा दुप्पट लीड देण्याचा त्यांनी शब्द दिलाय आणि नक्कीच हे गाव हे गाव आपल्याला लीड दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आमदार झाला, त्यांनी असं ठरवलं की तुम्ही आमदार झालात आणि आमदार झाल्यानंतर सत्काराची तारीख आज सांगा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं या या सगळ्या गाववाल्याच्या वतीनं मी सगळे आमचे नातेवाईक आहेत, यात मला कुठेही शंका नाही की हे कमी पडतील. त्यामुळं मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीनं तुम्हाला मतदान करतील आणि लीड देतील एवढं एवढी हे अपेक्षा मी या गावाकडून व्यक्त करतो. वेळ नाही त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. या ह्या धनगरवाडीमध्ये मी शंभर भाषणं केली असतील, त्यामुळे आता मला भाषण करायची इथं सांगायची काही गरज नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो, इथं थांबतो. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांचे लाडके आणि आवडते नेते आदरणीय दिलीपराव पाटील नागराळकर साहेब, शेतकरी नेते लढाऊ वाघ आदरणीय राजकुमार सस्तापुरे साहेब, आदरणीय सोनूभाई बगवाले, आदरणीय ॲडव्होकेट अजितराव बेळकोणी वेळेगावकर साहेब, युवा नेते आदरणीय गजानन भैया बोपनेकर, खंबीर नेतृत्व आदरणीय मालपाजी घोणसे तळेगावकर, प्रताप धनेगावे साहेब, विजयकुमार पाटील साहेब, आपले सरपंच अनिल पाटील साहेब, सुनील भाऊ हुडे, मालोजी हनुमंते, ॲडव्होकेट बबनराव जाधव आपले तालुक्याचे निरीक्षक आणि सगळ्या पाहुण्या पाहुण्याचे घेतो अगदी पाहुणेला घेतो सोनूभाई. तर आपले राष्ट्रवादीचे नेते आदरणीय लक्ष्मणरावजी कांबळे साहेब, उमादाजी विष्णू पाटील, आपले राघवेंद्र जाधव आपला दोस्त आहे जुना, किशोर आणि बोडके, बंडे सर, सगळे ग्रामस्थ. बोडके म्हणले की लिंबराज लावतो मी, म्हणजे बोडके कोणते कळायला नाही, पण कॉमन मध्ये ऍडजस्ट करून घ्या.
दोन्ही बी लिमराज बोडके आणि लिमराज बोडके, दोन्ही लिमराज बोडकेची सगळी भावकी, सगळी भंडे भावकी. आता मी तुम्हाला काय आता बारा वाजल्या आणि चार तासात मला तेरा गावं करायचे आणि देवणीला पाच वाजेपर्यंत चार साडेचार पर्यंत पोहोचायचे. म्हणून ही डायरेक्ट इथंच थांबलं असतं तर भारी झालं असतं. आता पुढल्या गावाला तालुका अध्यक्ष साहेब तालुका अध्यक्ष साहेब पुढल्या गावाला सूचना द्या की तिथून इथं आणायचं नाही, जिथं कार्यक्रम आहे तिथंच थांबा म्हणून सांगा, तर आपण हे कव्हर करू शकू, नाही तर फिरत राहिल्यावर कव्हर होणार नाही. आणि त्या कार्यक्रमात आमचा एकच देव, तेहतीस कोटी पैकी कोणता बी एकच देव गाठू म्हणायचे, कारण कव्हर होणार नाही. हम्म दिवस कमी राहिल्यात, चौदा गावात पुन्हा देवणी तालुक्यात आजच्या नंतर वेळ देता येणार नाही मतदानापर्यंत, ते सगळे संपवायचं आहे. आणि नाही आले ते नाराज होत्यात. तुम्हाला मी हा ही सुद्धा आदरणीय दिलीप भाऊनी नाही नाही ते जमतच नाही तसं म्हणल्यावर नाही जाणं करावं लागेल. फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज कसं आहे, उशिरा आपली उमेदवारी डिक्लेअर झाली, दिवस कमी मिळाले, सव्वीस ते सोळा वीस दिवस झाले, त्याच्यात फॉर्म भरायला दोन तीन दिवस गेला, मोठ्या सभा असे पाच सात दिवस त्याच्यातले दौरा करता आला नाही. बारा तेरा दिवसात दोनशे तीन गावं कव्हर करायचं म्हणजे ते शक्य नाही. प्रत्येक गावात मिरवणूक आणि हे ते ते एका गावात गेल्यावर दोन घंटे तर निघता येईना गेले, त्याच्यामुळं गावं राहिले. आता मला गडबड करायची वेळ आली. आता जरी गडबड केलं जायचे विष्णुभाऊ विष्णू पाटलाने रामलिंगाला नवस बोलले. आता माझ्या हा रामलिंग जागृत आहे आणि विष्णू पाटलाची भावना प्रामाणिक आहे. वजनाबरोबर साखर म्हणजे तरी तुमचा एक फायदा झाला. हो, मी गेलतो त्या रॉडमुळे, पायाच्या रॉडमुळे वर्षभर घरी बसून बसून सहा महिने घरी बसून वजन गेलं त्र्याण्णवला. निवडणुकीनं दहा बारा वर्षात दहा बारा दिवसात पाच किलो कमी झाले. पण तुमची पाच किलो साखर आहे का, पाच किलो साखर वाचली.
वाचवायचं नाही. बरं, मी तुम्हाला एक वचन देतो, आज जरी गडबड करत असलो तरी विकास कामाच्या बाबतीत गडबड होणार नाही. लक्ष्मणराव बिराजदार सुद्धा या ठिकाणी त्यांचं आगमन झाले, शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख. तर कामात गडबड होणार नाही, काम प्रॉम्प्ट राहील. मी सतत तुमच्या आता ज्याला निवडून दिलो ते आमदार किती झाले पाच वर्षात? एक बरं. मी काय का असणार ह्याच्या आधी एकदा आला की गणपती दोनदा आला, मग न निवडून देता दोनदा आला, निवडून येईन एकदा. आणि तुम्ही निवडून दिल्यावर पाच वर्षात कमीत कमी पाच जायचं आणि रिकामा येणार नाही तोंडवर करून हार घ्यायला. काही ना काही विकासाचं काम घेऊन येतो.
रस्ता कसा भेटलो का दादा? गाडी यायला ना घ्या.
आणि ते आपला जी जोड रस्ता आहे ही खराब झाल्याबद्दल ते म्हणून इंजिनियर होते बघा, बिल लिहिना गेलते. ह्या छोटू पाटलानं पिस्तूल लावून बिल लिहायला लागलं, म्हणून तुम्ही परेशान आहात. तुमची ही जी परेशानी आहे रोज आठवडाभर त्याच्या पिस्तूल एकदा पिस्तूल घेऊन नदीत टाकावं. हा, पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा रोड, कुठलं बी पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे रोड किती मजबूत आहेत, कारण त्याला निधी जास्त आहे, मजबूत हो म्हणून केलेला आहे. आणि ती रोड एवढ्या डच्चर करणं म्हणजे पाप आहे. ह्या पापी माणसाला तुम्हाला खरं सांगतो, मला देऊच वाटलं गेलं तर नोटाला द्या, उदाहरण सांगतो, पण त्याला देऊ नका गड्या, मलाच द्या.
कशाला हे तुम्हाला.
आता एखाद्याला माझ्या तोंडात आवड नाही कसं करा, म्हणजे उदाहरण सांगलो आम्ही, पण त्या माणसाला देणं पाप आहे, मला देणं लय कामाची गोष्ट आहे. मी अत्यंत मला नाद आहे कामाचा, सगळ्याला माहित आहे. मला बस म्हणतर बसणारा माणूस नाही, मी काम करून दाखवतो, विश्वास तुमचा टिकवून दाखवतो, तुमची शाबासकी मिळवून दाखवतो. फक्त मन मोकळेपणाने तुम्ही आशीर्वाद द्या. त्यांनी आता पैसे वाटणार आहेत, आल्यात का पैसे गावात? आल्यात का? बरं, समजा आले बी वाटलं तर घ्या का, आपलेच आहेत, सोडून का आलं का? ती कुंदा खंदून कमी दिलाय का काय? का सोयाबीन विकून दिलं? काहीच नाही. आपले पैसे वर पडले, ह्याच रोडचे वर पडलेले, ह्याच दुसरीकडले सुद्धा नाही. त्याच्यामुळे जमतील तेवढे घ्या. हजार पाचशे म्हणलं तर नको म्हणा, दोनच्या खाली मॅन जमत नाही म्हणा, पण चार घ्या. खर तर चार वेळ, चार वेळची उधारी आहे. हजार न जर हिशोब काढला तर चार हजार मागचं येणार आहे, आणि चालू मधला हजार जरी धरलं पाच होते. तुम्ही त्यांना ऑफर द्या की यंदाचं उधार राहू दे, महागाला क्लिअर कर म्हणा.
आणि दिल तेवढे घ्या, काय अडचण नाही, दोनशे खाली उतरू नका, पण मतदान दोनशे टक्के मलाच करावं बरं. कारण इतके दिवस इतके दिवस चारदा यांनी निवडणूक लढवली, एकदाही मताला पैसे वाटायले, फक्त अभय साळुंखे तुमचं लेकरू उभारलंय, सर्वसामान्याचं लेकरू उभारलंय, म्हणून त्यांनी खिशात हात घालायला, नाहीतर नुसतं अनदेवच होतं, जानदेव काही नव्हतं. तर हे अनदेवचं जानदेव अभयमुळे झाले, त्याच्यामुळे ती पैसे माझेच आहेत असं समजा. आणि मी निकाला दिवशी धनगरवाडीची पेटी उघडली म्हणजे की उल्हासाने तिथं जातो, जाताना रामलिंगाचं नाव घेऊन जातो. ओके, हनुमंतरायाची आठवण करून, अहिल्यादेवीची आठवण करून जातो. धन्यवाद.